नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता आज हा जमा झाला आहे. पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर 2000 रुपये जमा झाले आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेचा हप्तासुद्धा येत्या 8 तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. या दोन्ही हप्त्याचे वितरण जाहीर झाले असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार याबाबत मात्र अद्यापपर्यंत शासनाकडून कोणतीही चाहूल लागलेली नाही. कारण शासनाने कुठलाही आजपर्यंत तरी कोणत्याही प्रकारचा निधी या हप्त्यासाठी मंजूर केलेला नाही किंवा त्याबाबतचा GR शासनाकडून काढण्यात आला आहे. त्यामुळे आता फक्त तो कधी येईल, काय येईल याबाबत फक्त अंदाजच बांधता येणार आहे. तरी शासनाकडून रक्षाबंधनापूर्वी लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे हप्ते 9 तारखेच्या आत काढण्याची हालचाली सुरू असल्याचे महत्त्वाचे अपडेट आपल्या हाती आलेले आहे. तरी 9 तारखेच्या आत नमो शेतकरी योजनेचा हप्ता येऊ शकतो असा अंदाज बांधण्यात येत आहे. पण हा फक्त अंदाजच आहे, कारण अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा निधी अथवा कुठल्याही प्रकारचा निधी मंजूर केल्याचा GR शासनाकडून जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे हा फक्त अंदाजच आहे. पीएम किसानचे 2000 हे आज शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्त्याची तारीख ही जाहीर झालेली आहे. 8 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहेत असे आदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेले आहे. पण नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार याबाबत अद्यापही कुठल्याही प्रकारचा अपडेट नसल्यामुळे याचा फक्त अंदाजच आहे. धन्यवाद.